नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांची हत्या झाल्यानंतर बरीच कारवाई झालेली आहे, परंतु मस्साजोगच्या ग्रामस्थांना अजूनही न्याय झाला आहे असं वाटत नाही आहे. या न्यायासाठी मस्साजोगच्या ग्रामस्थांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केलं होतं, परंतु तुर्तास हे आंदोलन स्थगित करण्यात आलेलं आहे. या आंदोलनाच्या पहिल्याच दिवशी Manoj Jarange Patil या ग्रामस्थांना जाऊन भेटले आणि ग्रामस्थांशी बोलताना त्यांना अचानक माजी मुख्यमंत्री Eknath Shinde यांची आठवण झाली. Eknath Shinde यांच्या संदर्भात त्यांनी काही विधानं केली आणि त्या विधानाचा अर्थ असा होता की जर Eknath Shinde आज मुख्यमंत्री असते तर या प्रकरणामध्ये मस्साजोगच्या लोकांना न्याय मिळाला असता, देशमुख कुटुंबियांना न्याय मिळाला असता. जरांगे तिथे जाऊन जे काही बोलले त्यांच्या विधानामध्ये बरेच अर्थ दडलेले आहेत आणि या विधानांना काही जुने संदर्भसुद्धा आहेत. मस्साजोगमध्ये झालेल्या सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणामध्ये असे काही लोक सामील होते. जोपर्यंत या लोकांना शिक्षा होत नाही, जोपर्यंत या लोकांना या संपूर्ण प्रकरणामध्ये सहआरोपी केलं जात नाही, तोपर्यंत या प्रकरणामध्ये न्याय झाला असं आम्हाला वाटणार नाही, अशी मस्साजोगच्या लोकांची भावना आहे, मस्साजोगच्या ग्रामस्थांची भावना आहे, देशमुख कुटुंबियांची भावना आहे. 10 मागण्या घेऊन या ग्रामस्थांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केलं होतं, परंतु तुर्तास हे आंदोलन स्थगित करण्यात आलेलं आहे. सरकारला 10 दिवसांचा वेळ देण्यात आलेला आहे. Santosh Deshmukh हत्या प्रकरणामध्ये आतापर्यंत Valmik Karad, सुदर्शन घुले, विष्णू चाटे अशा काही आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. कृष्णा आंधळे हा आरोपी आतापर्यंत फरार आहे, त्याला पकडण्यामध्ये पोलिसांना यश आलेलं नाही आहे. ग्रामस्थांनी ज्या मागण्या केलेल्या आहेत त्याच्यामध्ये कृष्णा आंधळे याला अटक या मागणीसह काही लोकांची त्यांनी नावं घेतलेली आहेत. हे सरकारी अधिकारी आहेत, यांनासुद्धा सह आरोपी बनवण्यात यावं अशा प्रकारची मागणी ग्रामस्थांनी केलेली आहे. त्यामध्ये एक महत्त्वाची मागणी होती की या संपूर्ण प्रकरणामध्ये सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात यावी. सरकारने ही मागणी पूर्ण केली आणि त्याच्यामुळे ग्रामस्थांनी सुरू केलेलं अन्नत्याग आंदोलन 10 दिवस पुढे ढकलण्यात आलेलं आहे. सरकारला 10 दिवसांची मुदत देण्यात आलेली आहे. या मुदतीमध्ये अन्य मागण्या सरकारने पूर्ण कराव्यात अशी मस्साजोगच्या ग्रामस्थांची भावना आहे. अन्नत्याग आंदोलन सुरू करणाऱ्या ग्रामस्थांना भेटायला जेव्हा मनोज जरांगे गेले तेव्हा त्यांनी एक विधान केलेलं आहे. ते असं म्हणाले की Eknath Shinde जर मुख्यमंत्री असते तर त्यांनी आरोपींना खपाखप तुरुंगामध्ये टाकलं असतं, तंगड्या धरून आपटलं असतं. Eknath Shinde आजही या सरकारमध्ये सामील आहेत, ते उपमुख्यमंत्री आहेत. याची जेव्हा जरांगेंना आठवण करून देण्यात आली तेव्हा त्यांनी दुसरं विधान केलं. ते असं म्हणाले की मुख्यमंत्री असताना त्यांचं चालू दिलं नाही, आता तर ते उपमुख्यमंत्री आहेत, त्यांचं काय चालणार. जरांगेंची ही जी दोन विधानं आहेत ना, ती एकमेकांना छेद देणारी विधानं आहेत. पहिल्या विधानामध्ये ते म्हणतात की Eknath Shinde असते तर येऊ झालं असतं आणि तेव झालं असतं, आणि दुसऱ्या विधानामध्ये ते म्हणतात ते मुख्यमंत्री असताना सुद्धा त्यांचं काही चालत नव्हतं.
जरांगेंची ही दोन्ही विधानं जशी Eknath Shinde यांना उद्देशून आहेत, तशीच ती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा उद्देशून आहेत. गेल्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री असून सुद्धा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री Eknath Shinde यांना काम करू देत नव्हते. आता देवेंद्र फडणवीस स्वतः मुख्यमंत्री आहेत, त्यांच्या हातात गृहमंत्रालयसुद्धा आहे, तरीसुद्धा ते या प्रकरणामध्ये कठोर कारवाई करत नाही आहेत, असा सूर या दोन्ही विधानातून जरांगे यांनी लावलेला दिसतो. मराठा आरक्षणासाठी जरांगे यांनी सुरू केलेलं आंदोलन जेव्हा ऐन भरात होतं, जरांगे यांच्या सभांना प्रचंड गर्दी उसळत होती, तेव्हा लोकांच्या मनामध्ये कायम एक प्रश्न निर्माण व्हायचा की जरांगेंच्या मागे नेमकं कोण आहे, जरांगेंना ऊर्जा कोण पुरवत आहे, जरांगेंना शक्ती कोण पुरवत आहे. महायुतीचं सरकार होतं, Eknath Shinde राज्याचे मुख्यमंत्री होते, अर्थात राज्याचे सर्वोच्च नेते होते. त्या काळात सुद्धा जरांगेंचं टार्गेट Eknath Shinde हे कधीच नव्हते, ते कायम उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करत असत. Eknath Shinde राज्याचे मुख्यमंत्री असून सुद्धा जरांगे क्वचित त्यांच्या विरोधात बोलत, त्यांना टार्गेट करण्याचा तर प्रश्नच नव्हता आणि त्यांच्या विरोधात शेलक्या भाषेचा प्रयोग जरांगेंनी कधीही केला नाही. त्यामुळे लोकांच्या मनामध्ये आश्चर्याची भावना असे की मुख्यमंत्र्यांना सोडून हा उपमुख्यमंत्र्यांना टार्गेट का करतोय. मस्साजोगमध्ये जाऊन जरांगे यांनी Eknath Shinde यांच्याबद्दल जे विधान केलं आहे, Eknath Shinde यांची जी प्रशंसा केली आहे, त्याच्यानंतर एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे की जरांगे हे फक्त Eknath Shinde यांच्याबद्दल मवाळ नाही आहेत, ते Eknath Shinde यांचे प्रशंसकसुद्धा आहेत. आणि त्यामुळे इथे प्रश्न निर्माण होतो की जरांगेंच्या आंदोलनाच्या काळामध्ये त्यांचं आंदोलन ऐन भरात असताना त्यांना जे नेते शक्ती पुरवायचे, बळ पुरवायचे, त्याच्यामध्ये Eknath Shinde यांचा समावेश होता का? महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या सर्व काही आलबेल आहे अशा प्रकारचं चित्र नाही आहे. महायुती सरकारमध्ये जबरदस्त अंतर्गत संघर्ष आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यामध्ये जबरदस्त शीतयुद्ध सुरू आहे अशा प्रकारच्या बातम्या येत आहेत. या पार्श्वभूमीवर जरांगे मस्साजोगमध्ये जातात, Eknath Shinde यांची प्रशंसा करतात आणि अडून अडून पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करतात. ही काही फडणवीसांसाठी चांगली बातमी नाही आहे. देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी त्यातल्या त्यात समाधानाची बाब म्हणजे Santosh Deshmukh यांच्या कुटुंबियांनी कधीही थेट देवेंद्र फडणवीस यांना टीकेचं लक्ष केलेलं नाही आहे. Dhananjay Deshmukh हे Santosh Deshmukh यांचे बंधू, त्यांनी कधीही फडणवीस यांच्या विरोधात तोफ डागलेली नाही आहे. आष्टीचे भाजपचे आमदार Suresh Dhas यांनी Dhananjay Munde यांचा राजीनामा या प्रकरणामध्ये वारंवार मागितला. Dhananjay Munde यांच्या विरोधात सतत आवाज उठवला आणि ते सातत्याने सांगतायत की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ठामपणे माझ्या पाठीशी उभे आहेत. ही देखील देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी जमेची बाब आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बीडच्या घडामोडींवर अत्यंत बारीक लक्ष ठेवून आहेत. महायुतीच्या सरकारने जेव्हा मराठा समाजाला 10% आर्थिक आरक्षण देऊ केलं होतं, त्यानंतर खरं तर हा आंदोलनाचा मुद्दा संपला पाहिजे होता, जरांगेंनी माघार घेतली पाहिजे होती, परंतु जरांगेंनी हा मुद्दा ताणला, अगदी तुटेपर्यंत ताणला. लोकांना सुद्धा आता यातला फोलपणा लक्षात आलेला आहे आणि त्याच्यामुळे जरांगे यांच्या पाठीशी जी गर्दी होती ती आता साफ आटलेली आहे.
जरांगे थंड झालेले आहेत, परंतु जो मुद्दा आहे तो काही संपलेला नाही आहे. दोन समाजांमध्ये तेढ निर्माण करणारे, विखार निर्माण करणारे लोक जोपर्यंत आहेत तोपर्यंत समाज राखेत दडलेल्या निखारासारखा सतत धुमसत राहणार. जरांगे नावाचा मोहरा बाद झाला तर दुसरा मोहरा येईल, एक कारण संपलं तर दुसरं कारण पुढे करता येईल, नवा मुद्दा निर्माण करता येईल आणि तसे प्रयत्नसुद्धा सुरू झालेले दिसतात. छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांच्या जीवनावर बेतलेला छावा हा सिनेमा जेव्हा सिनेमागृहामध्ये झळकला, या सिनेमाने इतिहास घडवला, समाजमनावर एक जबरदस्त प्रभाव निर्माण केला आणि या प्रभावामुळे जे विखार निर्माण करणारे लोक होते ते अक्षरशः तडफडू लागले. त्यांनी या सिनेमामधली खुसपटं काढून पुन्हा एकदा समाजामध्ये बेकी निर्माण होईल, समाजामध्ये विखार निर्माण होईल अशा प्रकारचा प्रयत्न सुरू केला. ब्रिगेडी इतिहासकार त्याच्याआधी सरसावले. या सिनेमाच्या निमित्ताने पुन्हा एकदा काही खुसपटं काढून सगळं काही जे शांत झालेलं आहे ते पुन्हा एकदा कसं धुमसायला लागेल याच्याआधी प्रयत्न सुरू आहेत. काही नवे जरांगे मैदानात उतरतील याच्याआधी प्रयत्न सुरू आहेत. या सिनेमाच्या निमित्ताने पुन्हा एकदा एका विशिष्ट समाजाला टार्गेट करण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि या पार्श्वभूमीवर जेव्हा जरांगे मस्साजोगला जातात, काही विशिष्ट विधानं करतात, त्या विधानांचा अर्थ समजून घेण्याची गरज आहे. तुर्तास इथेच थांबतोय. आमच्या प्रत्येक व्हिडिओवर आपण भरभरून प्रेम करता, प्रत्येक व्हिडिओखाली व्यक्त होत असता कॉमेंटची संख्या खूप मोठी असते, लाईकची संख्यासुद्धा खूप मोठी असते. त्याच प्रमाणामध्ये हा व्हिडिओ शेअर करत जा, आठवणीने सबस्क्राईब करत जा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला तर अजिबात विसरू नका. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते videographer Ajay Kshirsagar, video editor Vaishnav Dubale. इथेच थांबतोय. नमस्कार आणि धन्यवाद.